महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. नाशिक परिक्षेत्रात दक्षता जनजागृती सप्ताह दोन हजार पंचवीसचा उत्साही समारोप. भ्रष्टाचार निर्मूलन व पारदर्शक प्रशासनासाठी जनतेचा सहभाग महत्त्वाचा, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग.
प्रत्येक हंगामात, प्रत्येक शेतात आणि प्रत्येक परिस्थितीत पॉवर ट्रॅक ठरला आहे शेतकऱ्यांचा खरा साथीदार. सूर्य ट्रॅक्टर फक्त एक व्यवसाय नाही, ही एक विश्वासाची परंपरा आहे. आमचं ध्येय स्पष्ट आहे, शेतीला सामर्थ्य आणि शेतकऱ्याला समाधान. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र आणि नाशिकचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम तांबे यांच्या संयुक्त विद्यमाने दक्षता जनजागृती सप्ताह दोन हजार पंचवीस उत्साहात साजरा करण्यात आला. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक परिक्षेत्रातील नाशिक शहर व ग्रामीण, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातील विभागीय कार्यालयांच्या माध्यमातून या आठवडाभर चाललेल्या उपक्रमांचा समारोप झाला. या सप्ताहाचा प्रमुख उद्देश भ्रष्टाचार निर्मूलन, पारदर्शक प्रशासनाची जाणीव आणि नागरिकांमध्ये दक्षतेबाबत जनजागृती निर्माण करणे हा होता. ग्रामीण भागातील शेतकरी बांधव, बांधकाम व्यावसायिक, कामगार वर्ग तसेच शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि शहरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. देवळा येथील M N S D T महाविद्यालयात पथनाट्ये, जादूचे प्रयोग आणि गीतसंगीताच्या माध्यमातून भ्रष्टाचार निर्मूलन जनजागृतीचा प्रभावी संदेश पोहोचविण्यात आला. तसेच नाशिक येथील के टी एच एम महाविद्यालयात शंभराहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेल्या वक्तृत्व स्पर्धा आणि चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. सप्ताहादरम्यान शासकीय कार्यालयांमधील नागरिक प्रशासन संवाद अधिक सुलभ करण्यासाठी विशेष उपक्रम राबविण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्याची माहिती देणारी माहितीपत्रिके आणि बुलेटिन्स नागरिकांना वितरित करून जागरूकता वाढविण्यात आली. कार्यक्रमाच्या अखेरीस नागरिकांना आवाहन करण्यात आले की कोणत्याही शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्याने लाचेची मागणी केल्यास त्वरित टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार किंवा शून्य दोन पाच तीन दोन पाच पाच नऊ सहा दोन आठ दोन सात पाच पाच सात तीन शून्य या क्रमांकावर संपर्क साधावा. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन आणि जबाबदार नागरिकत्वाकडे एक पाऊल टाकत दक्षता जनजागृती सप्ताह दोन हजार पंचवीस नाशिक परिक्षेत्रात यशस्वीपणे पार पडला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोरवणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.